अन्यायाच्या विरुद्ध लढणारी छावा ब्रिगेड महाराष्ट्र आज पुन्हा एकदा मैदानात उतरली आहे. नेमकं काय म्हणणं आहे आपण विचारूयात. राजेशजी, नेमकं का बरं छावा ब्रिगेडला आज पुन्हा एकदा उपोषणाची वेळ आली?
गेल्या अ, एक ते दीड वर्षापासून मी अ, जे जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे जे शाखा अभियंता अनिल इंदोलिया यांनी अ, ज्यावेळेस शासकीय भरतीच्या वेळेस काय काय कागदपत्र त्यांनी सादर केले शासनास, त्या संदर्भात मी वारंवार अ, विभागीय आयुक्त असन, अ, मुख्य कार्यकारी अधिकारी अ, साहेब असन, झेडपी बांधकाम अ, झेडपी अ, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता असन, यांना वारंवार आम्ही तक्रारी देऊन, परंतु ते कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही, फक्त उडवाउडवीची उत्तरं देतात आणि आम्हाला फक्त एक पत्र देतात की आमची अ, जी तुम्ही मागणी केलेली आहे आम्ही हे उच्च स्तरावर पाठवेले. त्यांनी अ, जी काही अ, महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण मंडळ जे आहे अ, मुंबई येथे, त्यांनी अ, जे काय आम्ही अ, प्रश्न मांडले होते त्या संदर्भात त्यांनी अ, तिकडं मागणी केली, परंतु गेले अ, पाच ते सहा महिने झाले, परंतु त्यांच्याकडून आजपर्यंत मला कुठलंही उत्तर आलं नाही. माननीय विभागीय आयुक्त साहेब जे आहे नाशिकचे, त्यांनी सुद्धा अ, मुख्य कार्यकारी अधिकारी अ, झे झेडपी अहमदनगर, परत कार्यकारी अभियंता यांना सुद्धा त्यांनी अ, निवे प-, पत्र सादर केलं की तात्काळ याच्यावर तुम्ही कारवाई करा, परंतु त्यांनी कारवाई न करता त्या पत्राला अक्षरशः केराची टोपली दाखवून अ, ह्या संबंधित अधिकाऱ्याला वाचवण्याचं काम क-, अ, करण्यात येत आहे.
नेमकं हे शाखा अभियंता अनिल इंदोलिया जे म्हटलंय, नेमकं यांनी काय चुका केल्यात किंवा यांच्यावर काय आरोप आहे?
हो, अ, विशेषतः सांग, अ, सांगायचं ठरलं की राहता तालुक्यामध्ये बरेचसे जे काही काम आहे त्याच्यामध्ये इस्टिमेट असन, एम बी असन, हे स्वतः खुर्चीवर बसून त्यांच्या घरी बसून त्याच्यावर सह्या करतात. अ, ते हो सह्या करतात, का कार्यालयात येत नाही ते.
घरी बसून सह्या म्हणजे कार्यालयात यायचंच नाही. गंभीर बाब आहे ही, कार्यालयात न येता घरी बसून सह्या करणं. पुढे
वरून ज्या ठिकाणी त्यांना रोज साईट व्हिजिटवर जायला हवं त्या साईट व्हिजिटवर जात नाही. जे काही रोड त्या ठिकाणी बनलेले त्या अक्षरशः त्याच्यावर अ, डांबर सुद्धा नाही, अक्षरशः काल ऑइल जे आहे ऑइल टाकून ते काम केलेलं आहे. ज्यावेळेस आम्ही काम अ, सुरू असताना आम्ही त्याचे जे व्हिडिओ अ, काढले, अक्षरशः म्हणजे काम चालू असताना अ, रोड अक्षरशः फुटलेला होता, एका बाजूला म, पूर्ण तो खचलेला होता. तरी आम्ही वारंवार ह्याच्यावर आम्ही तक्रारी सादर करतो. गेल्या दीड वर्षापासून याच्यावर काम करतोय, परंतु याच्यावर कुठल्याही प्रकारचं, अ, याच्यावर, अ, कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही, म्हणून आम्ही आज उपोषणाला बसलो.
परंतु मग दर्जा आणि नियंत्रण तपासणी करणारी एक समिती असते त्यांची, की या दर्जाचा, अ, या, या रस्त्याचा दर्जा काय आहे किंवा यात कोणतं मटेरियल वापरलं पाहिजे आणि याची व्हॅलिडिटी किती आहे, याबाबत काही आपण पाठपुरावा?
हो. नाही, मग आ-, आम्ही काय केलं, जे काही निवेदन दिलं की याची कोर टेस्टिंग करण्यात यावी. गेल्या दीड वर्षापासून मी हेच त्यांना सांगतोय की आपण, अ, अ, दुसरी, अ, एक, अ, यंत्रणा स्थापित करून याच्या माध्यमातून तुम्ही एक, अ, कोर टेस्टिंग करण्यात यावी. कोर टेस्टिंग केल्यानंतर आपल्याला त्याच्यातून समजेल की याच्यामध्ये नेमकं तफावत काय आहे. जे मटेरियल तुम्ही क्वालिटी कंट्रोलला जे दिलेलं आहे, तर क्वालिटी कंट्रोल करून जर तुम्ही, अ, याची, अ, हे जर केली आपण, अ, शहानिशा.
शहानिशा.
तर त्यामुळं काय होऊ शकतं की याच्यातून जे काही भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार बाहेर निघू शकतो की जे सर्वसामान्य जनता आहे, जे टॅक्स भरती त्या टॅक्सचं हे स्वतःचे घर भरण्यासाठी भ्रष्टाचार करून स्वतःचे घर भरतात, ठेकेदाराचे घर भरतात. आणि म्हणून आमचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर जर कोर टेस्टिंग केली तर याच्यामध्ये जे काही मुद्दे सुद्धा जे काही गोष्टी ते नक्कीच बाहेर आम्ही काढू शकतो.
आज राष्ट्रीय युवा दिन आहे. राष्ट्राच्या हितासाठी स्वामी विवेकानंद यांची आज जयंती साजरी केली जाते. नेमका किती लाख किंवा किती रुपयांचा भ्रष्टाचार या संपूर्ण घटनेत तुम्हाला वाटतो अंदाजे?
आता एक जुना जळगाव ते जुना पुलतांबा रोड आहे, त्या ठिकाणी तीन किलोमीटरचा रोड एस्टिमेटमध्ये दिलेला आहे, परंतु आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी गेलो तो रोड अक्षरशः दोन ते अडीच किलोमीटरच भरला. मग बाकीचा रोड गेला कुठं? तर तुम्ही एस्टिमेट वर्क ऑर्डरमध्ये जर तीन किलोमीटर रोड करताय आणि तो रोड तुम्ही जर दोन दोन किलोमीटर करताय आणि तो पण रोड चांगला झालेला नाही, त्याला साईड पट्ट्या नाही, साईड गटार नाही, तुम्ही हार्ड मुरुम सुद्धा वापरला पाहिजे आणि ते हार्ड मुरुम सुद्धा त्याच्यामध्ये वापरलेलं नाही. म्हणजे याच्यामध्ये जर आपण जर छोट्या छोट्या गोष्टी जर धरल्या तर याच्यामध्ये भरपूर असा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. परत पिंपळस या ठिकाणी एक रोड त्यांनी बनवले, तो फक्त सातशे मीटर केलेला आहे आणि वर्क ऑर्डरमध्ये तो दोन किलोमीटरचा आहे. नेमकं मग तुम्ही वर्क ऑर्डर जर दोन किलोमीटरची काढीत असेल तर सातशेच मीटरचा तुम्ही रोड कसं काय बनवताय, हा एक प्रश्नचिन्ह आमच्या समोर उभा राहिला. म्हणून आम्ही आज जाब विचारण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहे.
हे राजेश रखमाजी शिंदे यांनी गट मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर आणि कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद साबा विभाग उत्तर नगर जिल्हा अहिल्यानगर व स्थानिक गट विकास अधिकारी यांना वेळोवेळी निवेदनं देऊन या दोन्ही रस्त्यासंदर्भात त्यांना उल्लेख केला तो या दोन्ही रस्त्यासंदर्भात आहे ना त्यांना ती चौकशीची कोर टेस्टिंगची मागणी केलेली आहे. पण त्याला संबंधित अधिकारी आहे ना वरिष्ठ अधिकारी पाठीशी घालतायत त्या संबंधित अधिकाऱ्याला. तर राजेंद्र शिंदे याच्या यांच्या यांनी जो मागणीप्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हावी असं माझं म्हणणं आहे.
अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचं कारण नेमकं काय वाटतं तुम्हाला?
त्याच्यात निश्चितच भ्रष्टाचार झालेला आहे. जे वर्क ऑर्डरच्या नुसार एस्टिमेटनुसार ते काम झालेलं नाही आहे. आणि जळगाव रस्ता बी आहे ना तर त्या त्याला कोणत्या प्रकारचा उतार नाही, साईड गटर नाही, हार्ड मुरुम टाकून त्याची दबाई केलेली नाही. आता ते बघ बघितल्यानंतर ते लगेच लक्षात येतं बा असं. तर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
अनेक वर्षापासून नगर मनमाड रस्त्याची दुरवस्था बघतोय. आता हे अंतर्गत रस्ते आहेत, ते देखील राहता तालुक्यातील आहेत. भ्रष्टाचार भ्रष्टाचार करणारे अधिकारी पाठीशी का घालले जातात हा छावा ब्रिगेड महाराष्ट्राचा प्रश्न आज त्यांनी विचारलाय. याकडं तपास अधिकारी किंवा वरिष्ठांनी लक्ष देणं हे जितकं गरजेचं आहे तितकंच गरजेचं येथील स्थानिक आमदार, पालकमंत्री यांनी देखील या प्रश्नात लक्ष नाही घातलं तर पुन्हा तेच पाढे वाचावे लागतील, जेणेकरून रस्ते खराब, साईड पट्ट्या नाहीत, साईड गटारी नाहीत, अशी या ठिकाणी छावा ब्रिगेडच्या उपोषणाची मागणी आहे.
Godfather media, Rahata.